3 डिसेंबर 2018 रोजी श्री क्षेत्र पोहरादेवी येथे नामदार श्री संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे तसेच इतर मंत्री महोदयांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नंगारा वास्तूंचा भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती बुवासिंग महाराज यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. नामदार श्री संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वामध्ये श्री क्षेत्र पोहरादेवी इथे 3 डिसेंबर 2018 रोजी माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब शिवसेना पक्षप्रमुख आणि इतर मंत्री महोदय यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नंगारा वास्तूचं भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे, असे बाबूसिंग महाराज यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. क्षेत्र पोहरादेवी विकासासाठी वाढीव 100 कोटींचा निधी मिळवण्यासाठी मागणी यावेळी करण्यात येणार आहे. महाराष्ट्रामधील सर्व बंजारा समाज बांधवांनी आपल्या संपूर्ण परिवारासह लाखोच्या संख्येनं श्री क्षेत्र पोहरादेवी इथे उपस्थित राहावं. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, अभी नहीं तो कभी नहीं, असं म्हणत सरकारला समाजाची ताकद दाखवण्यासाठी लाखोंच्या संख्येनं बंजारा समाज बांधवांनी इथे उपस्थित राहावं असं आवाहन बाबूसिंग महाराज यांनी केलंय.
ही अनमोल छ. सेवा भायार गोर माटी, आई वाळे कनेती मांग लीजो बाटी, नंगारा रे घोरेम रिजो गोर माटी. ई जे नंगारा जे घोर छ, ये घोरेमय सदर जाय गोर, भडक जाय कोर, सतेरो रिय जोर. आ असो एक वक्त आज ही हमारे पोहरागढ़ वासीमय वेरो छ. ये कार्यक्रमे सारू सारी आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेशेती जवळपास कमीत कमी 5 ते 10 लाख लोक आता उपस्थित हेर असे एक संभवता छ. ये काले 4 दने रांग आंध्र प्रदेश, कर्नाटकमय काही महाराष्ट्रमय दौरा करण आयो की हमारो बंजारा समाजेरो एक ऐतिहासिक सोहळा आता साजरा हेरो छ. ये कार्यक्रम सर्वोत्तम आपण आयोजित उपस्थित व्हायचे आहे असो मा एक सेन संदेश दिनो छु. आज ये पोऱ्यागडेमय असो एक ही कार्यक्रम छ. ये कार्यक्रम आपण एक रेकॉर्डिंग नोंद करे श्रीको.
प्रकाश आडे, C 24 तास, वाशिम. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.